पोलिसांच्या कडक बंदोबस्तात महाविकास आघाडीच्या नेत्यांना बाहेर काढण्यात येत आहे. आपण पाहतोय पुढे अंबादास दानवे आहेत तर मागे Aditya Thackeray आपल्याला दिसतायत.
आपण पाहतोय की पोलिसांनी आदित्य ठाकरेंना अखेर सुरक्षितपणे बाहेर काढलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.